दुपारी 1 वाजता राज्य मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, उपमुख्यमंत्री Eknath Shinde या बैठकीसाठी उपस्थित राहणार आहे. दुपारी 1 वाजता विधान भवनामध्ये बैठकीला सुरुवात होईल. दुपारी अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे आणि अर्थसंकल्पाबाबत या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, अर्थसंकल्पाचं सादरीकरण दुपारी 2च्या सुमारास होईल, पण तत्पूर्वी राज्य मंत्रिमंडळाची बैठक दुपारी 1 वाजता असेल. या बैठकीसंदर्भात अधिकचा तपशील.
नक्कीच जान्हवी, आपण आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक बोलवण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, मुख्यमंत्री पवार हे या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. तसेच आपण राज्य मंत्रिमंडळाचे सर्व मंत्री या बैठकीला उपस्थित राहणार आहे आणि आज आपण बघितलं तर अर्थसंकल्प हा सादर केला जाणार आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे अर्थसंकल्प आज सादर करणार आहेत आणि या अर्थसंकल्पांमध्ये आपण बघितलं महिला असतील, तसंच बेरोजगार असतील, तसंच आपण बघितलं उद्योगपती असतील, तसंच वेगवेगळ्या याच्यामध्ये त्यांना त्यांच्याबद्दल अर्थसंकल्पामध्ये काय हे महत्वाचं असणार आहे. पण आज त्या अर्थसंकल्पाबाबत या बैठकीमध्ये आज चर्चा केली जाणार आहे. काल देखील आज आपण बघितलं तर बैठक बोलवण्यात आलेली होती. ही काल बैठक अधिक झाली, 10 मिनिटे ही बैठक झाली आणि त्यानंतर सर्व आपण बैठक संपन्न झाली. पण आज महत्वाची ही बैठक पडते, कारण की दुपारी 2 वाजता हा अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे आणि ही बैठक बोलवण्यात आलेली आहे, त्यामुळे ही बैठक महत्वाची मानली जात आहे. जान्हवी.
अगदीच धन्यवाद मनोज दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.